नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणासाठी दिल्लीतून थेट महत्वाची अपडेट. मित्रांनो, दिल्लीतून आलाय सर्वात मोठा सर्वे. महाराष्ट्रात भाजपाची झोप उडवणारी बातमी. अजितदादा शिंदेमुळे भाजपा बॅकफूटवरती. उद्धव ठाकरेंना सोबत घेण्याचे भाजपचे स्वप्न मात्र ठाकरेंनी दिली लाथार. मित्रांनो, नेमका काय सांगतोय सर्वे? कोण आहे महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री? कोणाला मिळणार किती जागा? कोणता पक्ष मोठा आहे? पहिला पक्ष येतोय अजित पवार. अजित पवारांना महाराष्ट्रामध्ये 18 जागा मिळतील असा हा महत्वाचा सर्वे सांगत आहे. या सर्वेच्या अनुसार महाराष्ट्रात अजित पवार यांना खूप मोठा फटका देखील बसू शकतोय. जर महायुती एकत्र लढली, भाजपचे आणि शिंदेगटाचे मतदान अजित पवारांना पडले तर त्यांना 18 जागा येतील, अन्यथा 10च्या जागी अजित पवार जाऊ शकतात. काँग्रेस महाराष्ट्रामध्ये 67 जागा जिंकणार. काँग्रेसला उद्धव ठाकरेंचा खूप मोठा पाठिंबा मिळत असल्याने तमाम शिवसैनिकांचा आणि ठाकरेंची सहानुभूती काँग्रेसच्या वाटेला येत आहे. यामुळे महाराष्ट्रात काँग्रेसला रेकॉर्ड ब्रेक 67 जागा मिळणार हा असा सर्वे सांगत आहे. यामुळे राज्यात काँग्रेस सध्या वरचढ होताना दिसत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला महाराष्ट्रामध्ये 49 जागी सर्वात मोठं निर्भळ यश मिळतंय. या यशाने शरद पवारांनी गेल्या 1.5 महिन्यामध्ये महाराष्ट्रात केलेले दौरे याचा खूप मोठा परिणाम होत असल्याचा हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे शरद पवारांनी या वयामध्ये केलेलं काम पक्षासाठी खूप मोठं आहे. यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे मुख्यमंत्री शिंदेंची शिवसेना. शिंदे गटाला महाराष्ट्रामध्ये 27 जागा मिळतील. भाजप सोबत जाऊन उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर शिंदेंनी आता स्वतः निवडणूक लढल्या, मात्र या निवडणुकीत त्यांना फटका बसतोय. 50 आमदार सोबत असले तरी सुद्धा त्यांचे निम्मे आमदार पडणार आहेत असा सर्वे सांगत आहे. यामुळे उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर शिंदेंना पक्ष सांभाळता येत नाही असं पुन्हा निश्चित झालंय. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे भाजपा. भाजपाला महाराष्ट्रामध्ये 47 जागा मिळतील. महाराष्ट्रात भाजपचं सर्वात मोठा सुपडा साफ होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांना मराठा समाजाने मतदान न केल्यामुळे हा मोठा फटका बसू शकतो असा हा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस नेमकं पुढे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. परंतु या सर्वेने मात्र केंद्राची झोप उडाली आहे. पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना. उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये 77 जागी अतिशय मोठं यश मिळवताना दिसत आहे. या सर्वेनुसार उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात मुस्लिम समाजासह राज्यातील सर्वच समाजाचा पूर्णपणे पाठिंबा मिळत आहे. उद्धव ठाकरेंची बदलती भूमिका आणि ठाकरेंना खूप मोठं यश मिळवून देत आहे. यामुळेच राज्यात सध्याला महायुतीला जवळजवळ 96 ते 103 जागा मिळतील असा देखील हा सर्वे सांगत आहे. यामुळे भाजप सत्तेच्या बाहेर जाते की काय अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली आहे.
आणि महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये 185 ते 190 जागा मिळतील असा हा सर्वे सांगत असल्यामुळे सध्या भाजपसाठी डोकेदुखी ठरली. मुख्यमंत्री शिंदेनाही पुन्हा मुख्यमंत्री होणं खूप दुरापास्त झालंय, परंतु उद्धव ठाकरे मात्र मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आहेत. मित्रांनो, हा सर्वे महाराष्ट्राचं भविष्य ठरवणार आहे. आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे पुन्हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी होतील की दुसरा कोण मुख्यमंत्री हवाय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणाचा किंग कोण आणि महाविकास आघाडी सत्तेवर बसेल की महायुती बसेल? मित्रांनो, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.